मुलीचं लग्न करताय तर हा व्हिडिओ नक्की बघा.
तुम्ही आता काही करू नका, फिरून तुम्हाला मुली आणली तर न्याय द्या आणि तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका.
हे गौरीचे वडील आहेत. कालपासून पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नीचं आत्महत्येचं प्रकरण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याच दुर्दैवी गौरीचे हे वडील आहेत. लग्नाला 50 ते 60 लाख रुपये खर्च करून सुद्धा आपल्या मुलीवरती आत्महत्येची वेळ कशी येते या वेदनेने त्यांनी हा टाहो फोडलाय. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून अशी अनेक प्रकरणं आपण महाराष्ट्रात बघतोय आणि हे प्रकरणही तसंच आहे. खरं तर मुलीने आत्महत्या केली नसून तिचा मानसिक छळ करण्यात आला असा आरोप गौरीच्या वडिलांनी केलाय आणि खरंच महाराष्ट्रात हे अत्यंत वेदनादायी आहे.
बापकेवर जाऊ नका.